तर इथे आज आपण पुलावची रेसिपी बघणार आहोत. झटपट पुलाव कसा तयार करायचा. तर इथे मी बासमती तांदूळ वापरलेला नाही आहे. इथे मी नॉर्मल आपण जो घरगुती तांदूळ आपण वापरतो तो घेतलेला आहे. जे लोक एकटे राहतात किंवा बॅचलर आहेत किंवा घाई झाली आहे काहीतरी पटकन बनवायचं आहे तर त्या लोकांसाठी हा पुलाव बेस्ट आहे. ही रेसिपी नक्की बघा. तर आता आपण सगळ्यात आधी आपण तांदूळ धुवून घेऊया स्वच्छ. तर इथे आपण तांदूळ 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतले. आता काय करायचं आहे, आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत आणि ह्याला 10 मिनटं बाजूला असंच भिजत ठेवणार आहोत. म्हणजे ही प्रोसेस सगळ्यात आधी करून घ्यायची, कारण तुम्ही जर असंच तांदूळ धुवून टाकलात तर भात असा चिकट होण्याची शक्यता असते किंवा तांदळाचा तुकडा होतो. त्याच्यामुळे आधी धुवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर 10 मिनटं असं पाणी टाकून त्याच्यामध्ये बाजूला ठेवून द्यायचं. तर इथे आपण तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. तर मी इथे बरिस्ता तयार करून घेतलेला, म्हणजे कांदा फ्राय करून घेतलेला, तर त्याचंच तेल होतं, तर तेच आपण फोडणीसाठी वापरतोय. तर तेल तापतंय तोपर्यंत आपण इथे खडे मसाले बघूयात. इथे मी तमालपत्र घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे आपण थोडीशी दालचीन घेतलेली आहेत, एक 2 ते 3 तुकडे. त्याच्यानंतर इथे आपण घेतलेले आहे एक हिरवी वेलची घेतलेली आहे 3. त्याच्यानंतर आपण 3 लवंग घेतलेल्या आहेत आणि थोडंसं आपण जिरं घेतलेलं आहे. तर आपण हे आधी सगळ्या गोष्टी फोडणीला टाकून घेऊया. आपण खडे मसाले टाकून घेऊया. त्याच्यानंतर आपण इथे हा कांदा घेतलेला आहे, तर हा उभा चिरून घेतला आपण, तर तो ॲड करूया. तर आता इथे आपण कांदा छान गुलाबी रंगावर परतून घेऊया. आपण एक कांदा वापरलेला आहे इथे.
त्याच्यानंतर आपला कांदा छान मऊ झाला आहे. तर आपण ह्याच्यामध्ये इथे 3 हिरव्या मिरच्या घेतल्या, तर त्या आपण ॲड करूया. आपण त्याच्यामध्ये इथे एक टोमॅटो घेतलेला आहे. थोड्याशा मोठ्या फोडी ठेवल्यात आपण टोमॅटोच्या, तो सुद्धा छान परतून घेऊया. त्याच्यानंतर इथे आपण 1 चमचा आलं लसूणची पेस्ट केलेली आहे, तर ती आपण ॲड करूया. छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आपला हा मसाला आता परतून झाला. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत भाज्या. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही भाज्या वापरू शकता. आता बघा, मी ह्याच्यामध्ये वापरल्या फ्लावर, त्याच्यानंतर तोंडली वापरले, मटार आहे, फरसबी आहे, गाजर टाकलेला आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्याही भाज्या आवडत असतील तर तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. किंवा तुम्हाला जर ह्याच्यामध्ये पनीर आवडत असेल तर पनीरचे तुकडेसुद्धा तुम्ही तव्यावरती आपण जे फ्राय करतो तर तशा पद्धतीने करून जरी टाकले तरी पनीर पुलाव तयार होतो, ते सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. आपण व्यवस्थित भाज्या मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आता तांदूळ टाकून घेऊया. तर इथे आपण मगाशी तांदूळ जो भिजवलेला तो आपण काढून टाकूया. तर इथे आपण घेतलेला आहे एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला, तर आपण ह्याच्यामध्ये 2 चमचे टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण इथे अर्धा चमचा हळद टाकणार आहोत.
त्याच्यानंतर आपण 1 चमचा तिखट टाकणार आहोत. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकताय. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर थोडं अजून तिखट ॲड केलं तरी चालेल. आणि आपण हे मसाले सगळे परतून घेऊया भातात. त्याच्यानंतर आपण इथे मीठसुद्धा ॲड करून घेऊया आणि आता हे व्यवस्थित परतून मिक्स करून घेऊया सगळं. आणि आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत गरम पाणी. व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ आणि ह्याला एक छान उकळी आणून द्यायचे आणि त्याच्यानंतर ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. तर आता आपल्या भातातलं पाणी बऱ्यापैकी सुकलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, पण त्याच्या आधी आपण त्याच्यावरती टाकणार आहोत हा मी तळलेला कांदा घेतलेला. खूप छान टेस्ट येते ह्याने. आणि आता आपण ह्याच्यावरती भरपूर अशी कोथिंबीर पण टाकून घ्यायची. आणि खूप छान फ्लेवर येतो आपल्या भाताला. त्याच्यानंतर आपण इथे 1 चमचाभर तूप टाकूया वरनं. आणि ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूया. गॅस पूर्ण मंद आचेवर करायचा आहे आणि साधारण 15 मिनटं आपण हे झाकून ठेवूया. 15 मिनिटानंतर आपला पुलाव तयार होईल. तर आता आपला 15 मिनटं झालेली आहेत. आपण आता पुलाव बघूया. सो अशा पद्धतीने आपला पुलाव रेडी झालेला आहे. बघू शकताय. सो आता आपण तो सर्व करूया.
तर अशा प्रकारे हा वाफाळता मस्त पुलाव आपला तयार झालेला आहे. तर ह्या पुलावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर आणि नक्की करून पण बघा. त्याचबरोबर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपलं नेहमीचंच चमचमीत खा आणि तंदुरुस्त राहा. आणि हो, त्याचबरोबर चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर प्रोफाईलला जा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.